मौजे kamari, तालुका himayatnagar. आमच्या इथं अंगणवाडी क्रमांक 1 आणि अंगणवाडी क्रमांक 3 या दोन्ही ठिकाणी मिळून विद्यार्थी संख्या जवळपास 70च्या वर आहे. आज इथं रात्रीचा एक मोठा पाऊस झाल्यामुळे एकही विद्यार्थी आज या अंगणवाडीमध्ये दोन्ही येऊ शकत नाही, कारण आज 2.5 ते 3 फूट पाण्याची उंची या ठिकाणी झालेली आहे. एवढं पाणी साचलेलं आहे. याच्यामुळे एकही विद्यार्थी इथं 3 ते 6 वयोगटातील शिक्षण घेऊ शकत नाही आणि त्याच्या आरोग्यासाठी सुद्धा ही भयावह परिस्थिती आहे. यासाठी वारंवार वरिष्ठांना आम्ही अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊनसुद्धा त्यांनी ही गोष्ट कानावर न घेता आणि इथं कुठलीही पर्यायी व्यवस्था न केल्यामुळे आज विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळ खेळण्याचा प्रयत्न या प्रशासनाद्वारे होत आहे. तरी याचा निषेध म्हणून आम्ही गावकरी लवकर 4 ते 8 दिवसामध्ये तुम्ही जर काही नाही केलं तर आम्ही दोन्ही अंगणवाड्यांना कुलूप ठोकून अंगणवाडी बंद करण्याचा निर्णय घेत आहोत. धन्यवाद.